काय अरे हा मोदी सरकारचं करायचं काय? अरे हा शिंदे सरकारचं करायचं काय? अरे जनता के सम्मान में, अरे शेतकरी के सम्मान में.
शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्यांची कर्जमाफी, काँग्रेस पक्षाचा. शेतकरी के सम्मान में शेतकरी
काँग्रेस मैदान में.
बॅनर पकडते नहीं आ रहा है. सीधा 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 पकड़ो, सीधा.
अरे होत कसा नाही? अरे शेतकऱ्यों के सम्मान में, अरे शेतकऱ्यों के सम्मान में हा बुलंद आवाज कोणाचा? हा बुलंद आवाज कोणाचा? हा भाजप सरकारचं करायचं काय? अरे धिक्कार असो, धिक्कार असो, अरे धिक्कार असो, धिक्कार असो. हा बुलंद आवाज कोणाचा? अरे शेतकऱ्यों के सम्मान में, अरे शेतकऱ्यों के सम्मान में कर्जमाफी. अरे होत कसा नाही? अरे होत कसा नाही?
अरे आपकी बार, अरे आपकी बार, आपकी बार, आपकी बार महिला, आपकी बार महंगाई की मार, आपकी बार.
हा मोदी सरकारचं करायचं काय? अरे धिक्कार असो, धिक्कार असो. हा भाजप सरकारचं करायचं काय? हा शिंदे सरकारचं करायचं काय? अरे शेतकऱ्यों के सम्मान में, अरे धिक्कार असो, धिक्कार असो. अरे धिक्कार असो, धिक्कार असो.
या रंगा बिल्लाचं करायचं काय? या रंगा बिल्लाचं करायचं काय? या फडणवीस सरकारचं करायचं काय?
या शिंदे सरकारचं करायचं काय? अरे धिक्कार असो, धिक्कार असो.
आज महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सन्माननीय अध्यक्ष नानाभाऊ पटोले व चे- चेन्नीतला आमचे प्रभारी यांच्या सूचनेनुसार आज शेतकऱ्याच्या कर्जमाफीसाठी आम्ही आज शहर जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे या छत्रपती संभाजीनगर औरंगाबादमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही धरणे आंदोलन करत आहोत. आमचे सगळे फ्रंटल सेल काँग्रेसचे ज्येष्ठ नेते उपस्थित आहे. या केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकारच्या आम्हा आमची विनंती आहे की त्यांनी शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करण्यात यावी, कारण ते जर केले नाही तर आम्ही शहर जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे रस्त्यावर उतरू आणि आंदोलन करू लोकशाही मार्गाने.
काय काय मागणी आहे?
आमची एकच मागणी, मुख्य मागणी आहे, शेतकऱ्यांना सरसकट कर्ज माफ माफी झालीच पाहिजे.
केंद्रीय बजेट डिक्लेअर झालं आणि त्यामध्ये तुम्ही बघितलं असेल की काही राज्यांमध्ये हा डेव्हलपमेंटसाठी जवळपास सत्तर ऐंशी हजार सीआरचा म्हणजे लाखाचा त्या ठिकाणी निधी उपलब्ध करून देण्यात आला आणि फक्त सात ते आठ लाख करोडचा निधी जो आहे तो महाराष्ट्रामध्ये देण्यात आला. आणि सगळ्यात दुर्भाग्याची गोष्ट आहे, बिहारमध्ये तुम्ही बघा, बिहारमध्ये काल काँग्रेसने आंदोलन केलं आणि त्या बिहारमध्ये पोलीस कर्मचारी जे पुरुष कर्मचारी होते, महिला भगिनींना पकडण्यासाठी किंवा त्यांना हात लावण्याची जी कायद्याच्या अनुषंगाने तरतूद आहे ती महिला पोलीस कर्मचाऱ्यांनी केली पाहिजे होती. मात्र त्या आर्थिक याच्या आंदोलनामध्ये काँग्रेस पक्षाच्या महिला भगिनींना पकडण्यासाठी आणि त्यांना अतिशय तीव्र पद्धतीने ज्या पद्धतीने पोलिसांनी आक्रमक होऊन महिला भगिनींना छेडछाड केली, त्यामध्ये त्या गोष्टीचा शहर महिला काँग्रेस कमिटी आणि शहर जिल्हा काँग्रेस कमिटी, जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने मी निषेध करते. शेतकऱ्यांचा विषय आहे, प्रचंड मोठ्या प्रमाणात या महाराष्ट्रामध्ये आहे. मला असं वाटतं हे आर्थिक बजेट हे फक्त नाटक आहे आणि महाराष्ट्राला जाणून बुजून एकतर महाराष्ट्राचे सगळे प्रोजेक्ट हे अन्य राज्यांमध्ये घेऊन जाण्याचं काम सुरुवात आहे. महाराष्ट्राला कुठंतरी संपवण्याचं काम ही भाजप सरकार म्हणजे ताकदीने करत आहे. मला या आर्थिक बजेटचा मी जाहीर निषेध करते. त्याचबरोबर शेतकऱ्यांचा जे कर्ज प्रकरण आहे याच्यामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी झाली पाहिजे. महिला भगिनीचा असंख्य प्रश्न आहे, त्यावर देखील नीट म्हणजे नीट डिटेल्समध्ये चांगल्या प्रकारची एक जी बजेट असतं ते बजेट या ठिकाणी करण्यात आलेले नाही. करिता मी महिला काँग्रेस कमिटीच्या वतीने या बजेटचा जाहीर निषेध करते.
कर्जमाफी
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे,
सगळ्या शेतकऱ्यांची कर्जमाफी
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
शेतकरी के सम्मान में
काँग्रेस मैदान में,
शेतकरी के सम्मान में
काँग्रेस मैदान में,
शेतकरी के सम्मान में
काँग्रेस रंगा बिल्ला हटाव, रंगा बिल्ला हटाव, भाजप सरकार हटाव, शिंदे सरकार हटाव.
देश बचाओ, देश बचाओ, भारत बचाओ, देश बचाओ.
अरे रंगा बिल्लाचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
या मोदी सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
किसानों के सम्मान में,
काँग्रेस मैदान में,
किसानों के सम्मान में,
काँग्रेस मैदान में.
हा बुलंद आवाज कुणाचा?
काँग्रेस पक्षाचा,
हा बुलंद आवाज कुणाचा?
काँग्रेस पक्षाचा,
काँग्रेस पक्षाचा. मुंडका वर पाय.
धिक्कार असो,
भाजप सरकारचा धिक्कार असो,
धिक्कार असो.
भाजप सरकारचा धिक्कार असो. ताई, आता तुम्ही इकडं व्हा. रुबीना ताई या समोर.
खाली मुंडकं वर पाय.
विद्याताई
सरकार करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
सगळे आणि ताई.
के सन्मान में,
काँग्रेस मैदान में,
शेतकऱ्यों के सम्मान में,
काँग्रेस मैदान में,
बुलंद आवाज कोणाचा?
काँग्रेस पक्षाचा,
बुलंद आवाज कोणाचा?
काँग्रेस पक्षाचा.